आज 9/9/2024 आहे.
हो सर.
तर लागवड करून किती दिवस झाले?
साहेब, हे 10 जूनची लागवड आहे.
10 जून.
10 जूनची साहेब.
म्हणजे उद्या 10 तारीख आहे.
उद्या 10 तारीख.
90 दिवस होते उद्या.
90 दिवस साहेब होतात.
बरं, ह्याला रासायनिक काय काय टाकले सांगा.
रासायनिक साहेब कमी आहे तुमचं, आपले याचे आम्ही रासायनिकला थोडं कमी केलं करीत करीत आणि तुमचं प्रीमियम, ग्रो नायट्रो हे थोडं वापरून, भूमी पॉवर.
हां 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 भूमी पॉवर. तुम्ही मला सांगितलं मला भूमी पॉवरच्या 2 बॅग टाकला म्हणून, 24 किलो.
2 बॅग टाकले साहेब, 24 किलो.
तुम्हाला मी एक टाका म्हणलो होतो, तुम्ही 2 टाकल्या.
हो, 2 टाकले साहेब.
फरक?
फरक नंबर 1 साहेब. याची पानाची रुंदी, लांबी आणि ग्रीनरी बघा तुम्ही.
हो,
आणि येणारा पोंगा फ्रेश आला साहेब.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, येणारा पोंगा जी आहे तसं लांब रुंद यायचा.
हां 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 हां.
येणाऱ्या पोंग्यामध्ये असं जबरदस्त रिझल्ट यायचा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्लॉट पूर्ण तुम्ही कुठेही बघा, प्लॉट एक समान आहे, है ना?
हो सर, एक समान, एक समान, एक समान साहेब.
फुटवा फुटवा भरपूर आहे.
फुटवा चांगला आहे साहेब. हो, 4 ते 5 फुटवे तयार झालेली आहेत हळदीला आपल्या.
आणि आता हे अंधारामुळे फुटवा दिसणार नाही आपल्याला, पण कुठं सुद्धा तर फुटवा कमी नाही किंवा उंची एक समान आहे.
हो हो, नाही, उंची एक समान आहे साहेब. प्लॉटला कुठं असं डागच नाही, खालीवरी कुठंच प्लॉट नाही आपला, एक सारखा प्लॉट आहे आपला.
हो. <laughs> हां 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 हां,
हो, प्लॉटला उजेडी तुम्ही दाखवा, संध्याकाळी दाखवा, एक सारखा प्लॉट आहे आपला.
बरोबर आहे, बरोबर आहे. सगळं रान किती आहे भाई?
सगळं रान आहे साहेब हे 1.5 एकर आणि खाली एकर 2.5 एकर रान आहे साहेब आमचं.
अच्छा, हां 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 हां,
2.5 एकरचा प्लॉट आहे बघा.
बरोबर आहे.
आणि रोडलाच तिकडे 1.25 एकर प्लॉट आहे अजून.
अच्छा, छान.
हो,
तर हे प्रोडक्ट वापरून समाधानी आहात तुम्ही?
समाधान नंबर 1चा रिझल्ट आहे साहेब.
केमिकलमध्ये आणि ह्या आपल्या भूमिपावरमध्ये नेमकं फरक म्हणल्यावर?
फरक म्हणजे जास्त दिवस काम करायला साहेब, हे ते जे करायले ते 10-15 दिवस 16 दिवस त्याचं दिसायला काम.
हो हो, हां,
मग याचं जे काम आहे याचं 30 दिवस 35 दिवस काम चालायला साहेब आमच्या हिशोबाने.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि तुम्ही म्हणलं की ग्रो नायट्रोकिंग फवारलो, दुसरं काय फवारायची गरज?
हो, दुसरं साहेब आता काही नाही सध्या पेस्टिसाईडमध्ये काही नाही, आळीचं औषध घेतलेलं आहे आम्ही अमावस्या पौर्णिमेला, म्हणजे हिशोबाने तुमच्या हिशोबाने चालायला.
हां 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 हां, बरोबर आहे. म्हणजे पहिले जे फवारण्या होत होत्या सारखं सारखं फवारण्या करायला लावायच्या,
सारखं 15 दिवसाला सप्लिमेंटरी द्यावं लागत होती साहेब आम्हाला 15 दिवसाला.
द्यावं लागत. हां, पण आता तुम्हाला तसं काही?
तसं काही नाही. आणि एकदम सॉफ्ट फवारा आहे नंबर 1चं, म्हणजे काही माणसाला बी जे हे परेशानी होत, साईड इफेक्ट नाही साहेब.
हां हां, बरोबर आहे. इफेक्ट, साईड इफेक्ट नाही, काय नाही. बरोबर. तर आपण सर ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरला त्याबद्दल आपलं अभिनंदन, धन्यवाद.